आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सोलापुरात योग सेवा मंडळाच्या वतीनं शहरामध्ये रॅली काढण्यात आली होती.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस भारतासह जागतिक स्तरावरील शेकडो देशांनी गर्वानं साजरा करायचा असा हा दिवस. याच दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील शिवस्मारक येथील योगसेवा मंडळाच्या वतीनं योगाच्या प्रचार आणि प्रसारासाठी शहरातील विविध मुख्य रस्त्यावरून रॅलीचं आयोजन करून योग दिवसाबाबत आणि योगाबाबत जनजागृती करण्यात आली. सोलापुरामध्ये देखील जागतिक योग दिवस हा दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणामध्ये साजरा करण्यात येतोय. यावर्षी देखील हा योग दिवस विविध उपक्रमांनी आणि कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना योग दिवस समन्वय समितीचे निमंत्रक मनमोहन भुतडा म्हणाले की 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मान्यता मिळून 9 वर्ष पूर्ण होत आहेत. हे यंदाचं 10वं वर्ष आहे. जगभरातील 200 देशासह सोलापुरातही हा दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पोलीस विभाग असे अनेक शासकीय विभाग तसंच विविध योग संस्था या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. यंदाच्या वर्षी देखील हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणामध्ये 21 जून या दिवशी सकाळी 7 ते 8:15 या वेळेमध्ये हा कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच या दिवशी होणाऱ्या योग दिंडी, योग महाकुंभ या कार्यक्रमामध्ये देखील शहरवासियांनी सहभागी होण्याचं आवाहन मनमोहन भुतडा यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये योगगुरू, युवा योग प्रसारक असे पुरस्कार देखील योगाच्या प्रचार आणि प्रसारासाठी देण्यात येणार आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. सोलापुरातील शिवस्मारक येथील योगसेवा मंडळ यामार्फत शहरामध्ये योगासनं, प्राणायाम, सूर्यनमस्कार, ध्यान या सर्वाचं प्रशिक्षण हे अनेक वर्षापासून नियमितपणे दिलं जातं.
पुरस्कार तर 2 जणांना युवा योग प्रचारक हा पुरस्कार देण्यात येणार आहे आणि पाहुण्यांचं मार्गदर्शन. या कार्यक्रमाची तयारी म्हणून सुरुवातीला सर्व योग शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना आयुष मंत्रालयाचा योगाभ्यास शिकवला जातो. मग हे योग शिक्षक वेगवेगळ्या संस्थांचे योगपटू हे वेगवेगळ्या ठिकाणी जातात, योगाचे शिबिरं आयोजित करतात आणि लोकांना हा अभ्यासक्रम योगाचा शिकवतात. या योग दिवसाचा प्रचार म्हणून 19 तारीख बुधवार 19 जून रोजी सकाळी 7 वाजता योग दिंडीचं आयोजन नेहमीप्रमाणे केलेलं आहे. ही योग दिंडी यंदा जुळे सोलापुरातील गोविंदश्री मंगल कार्यालय येथून निघून भारती विद्यापीठापुढील चैतन्यनगर इथंपर्यंत पोचणार आहे, जाणार आहे. या योग दिंडीमध्ये सर्व शासकीय विभाग तसंच हे आत्ता उल्लेख केलेली सगळी योग मंडळं ही देखील सम्मिलित होत असतात. सर्व नागरिक बंधू भगिनींना माझं विनम्र आवाहन आहे की त्यांनी या योगदिंडीमध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हावं आणि योगाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हातभार लावावा. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन योग दिवस समन्वय समितीही करत असते आणि त्या समितीचा निमंत्रक म्हणून मी मनमोहन भुतडा आपणा सर्वांना विनंती करतो की ह्या योग दिंडीमध्ये आणि तसंच 21 जून रोजीच्या योग महाकुंभाच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित व्हावं. या कार्यक्रमामध्ये जे पुरस्कार देण्यात येणार आहेत योग गुरु आणि योग प्रसारक, युवा योग प्रसारक, तर यांच्यासाठी ज्यांना अर्ज करायचे असेल त्यांनी रविवार दिनांक 16 जून संध्याकाळी 5पर्यंत असा अर्ज योग दिवस समन्वय समितीकडे सोपवावा, म्हणजे मग त्यांचा पुरस्कारासाठी विचार करण्यात येईल.